करते. जलचर क्षमतेचे मूल्यांकन करण्यासाठी पाणी पंप करणे आणि पुनर्प्राप्ती दर मोजणे. त्यानंतर आहे पायझोइलेक्ट्रिकल सेन्सर्स आणि डिजिटल देखरेख. प्रगत सेन्सर्स वापरून भूजल पातळीचे सतत मोजमापन करते आणि रिअल टाइममध्ये डाटा गोळा करते. डेटा संकलनासाठी बोरवेल बोरवेल होल्समध्ये पिझोमीटर आणि डिजिटल सेन्सरची सुद्धा स्थापना केली जाते. त्यानंतर आहे ground ground water ground water modelling. भूजलाची हालचाल आणि साठवणूक यांचे अनुकरण करण्यासाठी गणितीय मॉडेल्स आहे हे वापरले जाते. यामध्ये भूजल प्रवाह आणि पुनर्भरण दर आणि शेअर ट्रेंडरचे अनुकरण यामध्ये करण्यात येते. त्यानंतर आहे ट्रेसर अभ्यास. भूजलाचा प्रवाह आणि हालचाल अभ्यासण्यासाठी रासायनिक किंवा ट्रेस एलिमेंट्स वापर करते. भूजलाचा वेग आणि हालचाल पद्धतीचा मागोवा घेण्यासाठी ट्रेसर सादर करते. त्यानंतर आहे पाण्याच्या पातळीचे निरीक्षण विहिरी. निरीक्षण विहिरीद्वारे कालांतराने भूजल पातळीतील चढ चढ उतारांचे निरीक्षण करते आणि निरीक्षण विहिरीमध्ये नियमित पाण्याची पातळीची नोंद घेतली जाते. हे कशासाठी केलं जाते? निरीक्षण का केलं जाते पाण्याची विहिरीचं? तर आपली भूजलाची पातळी कुठपर्यंत आहे, कुठ कुठल्या महिन्यात किती खोल गेलेली आहे आणि त्यावरती आपण काय उपाययोजना करू शकला पाहिजे यासाठी निरीक्षण विहिरी विहिरींची पाहणीही केली जाते. हा जो प्रकार आहे अटल भूजलमध्ये जी गावं आहेत त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रिया केल्या जातात. तिथे निरीक्षण विहिरी जे मोबिलायझर्स नेमले गेलेले आहेत ते त्या विहिरींचं विहिरींची पाहणी करतात. कुठल्या महिन्यामध्ये किती पाणी त्या विहिरीमध्ये आहे आणि कुठल्या महिन्यामध्ये पाण्याची लेवल ही डाऊन गेलेली आहे याची पाहणी ते करतात. एवढंच नव्हे तर असे काही संयंत्र आहेत की ज्याद्वारे पावसाचं पडणारं पाणी किती मिलीलिटर पडलेलं आहे याची सुद्धा मोजणी केल्या जाते. त्यानंतर आपण भूजल मोजण्याच्या पद्धती बघणार आहोत. त्यात पहिली आहे पाण्याची पातळी मोजणारे उपकरण. विहीर किंवा बोरवेलमधील पाण्याची पातळी मोजण्यासाठी एक साधे साधन आहे. विहिरीत टेप किंवा इलेक्ट्रिक.